हिंदू स्त्रियांची उन्नती आणि अवनती या पुस्तकामध्ये बाबासाहेब काय सांगत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहू. बाबासाहेब म्हणतात, बुद्धाने स्त्रियांना हीन लेखलेले नाही, उलट त्यांच्याबद्दल गौरवास्पद उद्गार काढलेले आहेत. त्यांना समाजात उच्च दर्जाचे स्थान दिलेले आहे. बाबासाहेब म्हणतात, आपल्या कुळामध्ये मुलगी जन्माला येणे ही घटना फार प्राचीन काळापासून हिंदू समाजामध्ये सर्वसाधारणपणे वाईट मानली जात होती. पण या घटनेबद्दल बुद्धाची काय प्रतिक्रिया होती हे आपण पाहू. पूर्व परंपरेने चालत आलेल्या या घटनेविरुद्ध बुद्धाचे अशा प्रकारचे मत होते की बुद्धाने राजा प्रसेनजित याला जो सल्ला दिला होता ह्यावरून हे स्पष्ट होते. श्रावस्तीमधील जेतवनात बुद्धाचा मुक्काम होता तेव्हा एकदा राजा प्रसेनजित त्यांच्या दर्शनासाठी आले होते. बुद्ध आणि राजा बोलत बसले होते. तेथे राजवाड्यातून राजदूत बातमी घेऊन आला आणि राणी मल्लिका प्रसूत झाली, तिला मुलगी झाली. ही बातमी ऐकून राजा नाराज झाला. राजाला दुःखी पाहून बुद्धांनी त्याला त्या दुःखाचे कारण विचारले. आपल्याला मुलगी झाली म्हणून आपणाला दुःख झाले असे राजाने बुद्धाला सांगितले. तेव्हा बुद्ध राजाला म्हणाले, यात दुःख मानण्याचे काय कारण आहे? मुलगी मुलापेक्षा जास्त प्रभावी अपत्य ठरू शकते. ती मोठी शहाणी आणि सद्गुणी होईल. ती अशा मुलाला जन्म देईल की तो मोठा कर्तृत्ववान होईल आणि विस्तीर्ण प्रदेशाचा राजा होईल. काही कुटुंबे भरभराटीस येतात आणि काही विलयास जातात, असे का होते? असा एकदा भिक्षूंनी बुद्धाला प्रश्न विचारला तेव्हा त्यांनी त्यांना सांगितले, मुनींनो, जी कुटुंबे सर्व प्रकारच्या संपत्तीने सधन होऊन मोठ्या पदास चढतात, लवकरच नष्ट होतात. याचे कारण हे की त्यांचे जे मोठेपण नष्ट झालेले असते ते पुन्हा प्रस्थापित करण्याचा ते मनापासून प्रयत्न करीत नाहीत. त्यांचे वैभव विलयाला गेलेले असते ते पुन्हा मिळवण्यासाठी ती झगडत नाहीत. ती प्रमाणाबाहेर खातपीत असतात. जो मनुष्य अगर जी स्त्री नीतिभ्रष्ट आहे अशांच्या हातात ती कारभार देतात. जी कुटुंबे लवकर अधोगतीला जातात त्यांच्या अधोगतीची ही चार कारणे किंवा त्यापैकी एक अगर दुसरे कारणही जबाबदार होते.
बुद्ध भिक्षूंना म्हणतात, भिक्षूंनो, काही कुटुंबे पुष्कळ काळ टिकतात याचे कारण हे आहे की त्यांचे जे वैभव नष्ट झालेले असते ते पुन्हा मिळविण्यासाठी ती मनापासून धडपड करीत असतात. त्यांचा जो नाश झालेला असतो तो भरून काढण्यासाठी ते एकसारखे प्रयत्न करीत असतात. ते खाणेपिणे योग्य प्रमाणात करीत असतात आणि नीतिमान स्त्री अगर पुरुषांच्या हातात ती कारभाराची सूत्रे देतात. या जगात चक्रवर्ती राजा जेव्हा अस्तित्वात येतो तेव्हा काय होते, असा प्रश्न भिक्षू बुद्धांना विचारतात. तेव्हा बुद्ध म्हणतात, जेव्हा असा सम्राट अस्तित्वात येतो तेव्हा सात भंडारे अस्तित्वात येतात. रथ, हत्ती, घोडे, रत्ने, स्त्रिया, कुटुंबाचा शास्ता पिता आणि गादीचा वारसदार राजपुत्र. कुटुंबात मुलगी जन्मली तर त्या कुटुंबाने दुःख न मानता आनंद मानावा. जी कुटुंबे कारभार स्त्रीच्या हाती देतात ती कुटुंबे विनाशापासून मुक्त होतात. स्त्री ही सात भंडारापैकी एक अत्यंत मौल्यवान भंडार आहे. बाबासाहेब या पुस्तकामध्ये सांगतात, बुद्धाने स्त्रियांना भिक्षुणी होण्याचा हक्क दिला होता. त्यामुळे स्त्रियांच्या स्वातंत्र्याचा मार्ग खुला झाला. एवढेच नव्हे तर पुरुषांच्या दर्जाबरोबर स्त्रियांचा दर्जा समान होण्याचा मार्ग मोकळा झाला होता. बुद्ध धम्मामध्ये भंते काश्यप हे आध्यात्मिक बाबतीत श्रेष्ठ होते. ते संघात प्रमुख होते. त्यांचा दर्जा संघ संस्थापक बुद्ध यांच्या खालोखाल होते. आध्यात्मिक बाबतीमध्ये अशा महान कश्यपाबरोबरचा समान दर्जा भद्दा थेरी यांनी मिळविला होता. ह्याबद्दलचा उल्लेख धम्मसूत्रात आहे. या बाबतीत हे स्पष्ट केले पाहिजे की प्रव्रज्या घेण्यास येणाऱ्या स्त्रियांवरती कुमारी असली पाहिजे असा दंडक घातलेला नव्हता. विवाहित, अविवाहित, विधवा आणि वेश्या अशा सर्व प्रकारच्या स्त्रियांना प्रव्रज्या घेण्यास बुद्धाने संघाचा दरवाजा खुला ठेवलेला होता. त्यामुळे सर्व प्रकारच्या स्त्रियांना पुरुषांच्या बरोबरीने स्वातंत्र्य, समता, महत्ता आणि आत्मविकास ही मानवी जीवनाची सर्व अंगे प्राप्त करून दिली होती. प्राचीन काळी हिंदुस्थानातील स्त्रियांचा सामाजिक दर्जा फारच उच्च होता. पूर्वीच्या काळी स्त्रियांचा उपनयन विधी करण्याचा प्रघात होता. श्रौतसूत्रातील उल्लेखावरून असे दिसते की स्त्रिया वेदातील मंत्र म्हणत होत्या. त्या वेदाभ्यासही करत असत. स्त्रिया गुरुकुलात वेदांच्या निरनिराळ्या शाखांचा अभ्यास करीत असत.
धर्म, तत्त्वज्ञान, विश्वाची उत्पत्ती, ज्ञानविकास इत्यादी गहन आणि जटिल विषयावर पुरुषांबरोबर वादविवाद करणाऱ्या स्त्रिया होत्या. त्याची बरीचशी उदाहरणे इतिहासामध्ये नमूद केलेली दिसून येतात. जनक आणि सुलभा, याज्ञवल्क्य आणि गार्गी, याज्ञवल्क्य आणि मैत्रेयी तसेच शंकराचार्य आणि विद्याधरी यांचे वादविवाद सार्वजनिक ठिकाणी झालेले होते असे इतिहास सांगतो. पूर्वी स्त्रियांना समाजामध्ये मोठ्या मानापानाने वागविले जात होते हे कोणीही नाकबूल करूच शकत नाही. प्राचीन काळात राज्याभिषेकाचे समारंभ होत असत, त्यात राणीला प्रमुख स्थान असे. राज्यारोहणानंतर राजा दरबारात सर्वांना नजराणे देत असे. तो राणीलाही मोठा नजराणा देत असे. राज्यारोहणाच्या अगोदर राजा आपल्या अनेक पत्नीतून एकीला पट्टराणी म्हणून निवडत असे. पट्टराणी आणि खालच्या जातीतील त्याच्या इतर बायका यांची तो राज्याभिषेकाच्या वेळी यथाविधी पूजा करीत असे. राज्यारोहणानंतर तो आपल्या राज्यातील श्रेष्ठ श्रेणीच्या स्त्रियांना नमस्कार करीत असे. बाबासाहेब म्हणतात, ज्यावेळी जगातील कोणत्याही देशात स्त्रियांना इतका मान सन्मान मिळत नव्हता, त्यावेळी भारतातील स्त्रियांना तो मिळत होता. त्यांची नंतर जितकी अवनती झाली ती कोणामुळे झाली असेल तर ती मनूमुळे झाली. बाबासाहेब म्हणतात, या प्रश्नाचे उत्तर दुसरे कोणतेही असू शकत नाही. याबद्दल कोणाला शंका येत असेल तर त्याने मनुस्मृतीमधील मनूने स्त्रियांच्या एकंदर जीवनासंबंधी जे धार्मिक कायदे लिहून ठेवले आहेत ते पहावेत. मनू स्त्रियांना किती हीन दर्जावर ठेवीत होता हे त्याच्या धार्मिक कायद्यावरून स्पष्ट होते. कुटुंबातील मुलगी, तरुणी, वृद्ध स्त्रियांना कुटुंबातील व्यवहाराच्या बाबतीत स्वतंत्रपणे काहीही करण्याचा अधिकार नाही. मनूने विवाह हा पवित्र विधी मानला, म्हणूनच त्याने घटस्फोटाला मान्यता दिली नाही. अशा विचाराने हिंदू आपल्या सदसद्विवेकबुद्धीची समजूत घालतात, परंतु ही विचारसरणी सत्याला धरून नाही. मनूने घटस्फोटाचा जो कायदा केला त्यात त्याचा हेतू अगदी वेगळा होता. स्त्रीला पुरुषाबरोबर जखडून ठेवणे आणि पुरुषाला हवे तसे वागण्याचे स्वातंत्र्य देणे हा मनूचा हेतू होता. बौद्ध काळात स्त्रीला जे संपूर्ण स्वातंत्र्य होते ते मनूच्या डोळ्यात सलत होते. म्हणूनच ते नष्ट करून त्याने स्त्रीला दास्यकर्मात रोवून ठेवले होते. मनूने स्त्रियांच्या शिक्षणावर बंदी घातली होती.
बाबासाहेब म्हणतात, मनु हा भारतातील स्त्रियांचा अधपात घडवून आणण्यास सर्वस्वी जबाबदार आहे, हे सत्य कोणी नाकारू शकत नाही. मनु हा बौद्ध धर्माचा कट्टर विरोधक होता. स्त्रियांच्या जीवनावर मनूने जी क्रूर बंधने लावली होती त्याचे मर्म हेच की बौद्ध धर्म नष्ट व्हावा. त्यासाठी मनु धडपडत होता. बौद्ध धर्म नष्ट करण्याचा एक मार्ग म्हणजे बौद्ध धर्मापासून आर्य कुटुंबे दूर ठेवणे आणि ती ब्राह्मणी वर्चस्वाच्या पंजाखाली कायमची ठेवणे. कुटुंबातील आधारस्तंभ म्हणजे स्त्री. स्त्रियांची स्थिती कुटुंबातच गुलामांच्या स्थितीपेक्षा हीन करणे हा उपाय मनूने योजला. हिंदुस्थानातील स्त्रियांच्या मोठेपणाचा ऱ्हास आणि स्त्रियांची अवनती याबद्दलची सारी जबाबदारी मनूच्या माथ्यावर लादली पाहिजे. बाबासाहेब म्हणतात, हिंदू स्त्रियांची उन्नती आणि अवनती यासंबंधीची हकीकत या लहानशा लेखात सांगण्याचा मी प्रयत्न केला आहे. त्याची अवनती घडविण्यास कोण कारणीभूत झाला यासंबंधीचे स्पष्टीकरणही मी दिलेले आहे, असे बाबासाहेब म्हणतात. स्त्रियांच्या उद्ध्वस्त जीवनाची जबाबदारी बुद्धाच्या अंगी चिकटविण्याचा प्रयत्न पूर्वग्रह मनात नसलेले आणि सत्यनिष्ठ असलेले लोक करणार नाहीत, अशी मी आशा करतो. बुद्धाने स्त्रियांना समाजात आदरणीय स्थान दिलेले आहे आणि पुरुषांच्या बरोबरीच्या पातळीवर त्यांना आणून बसविले आहे, हे त्रिवार सत्य आहे, असे बाबासाहेब सांगतात.